कुपवाडमध्ये महापालिकेच्या सफाई कर्मचारी यांचा दीपावलीच्या निमित्ताने सन्मान करण्यात आला. महापालिका परिसरात वर्षभर स्वच्छता करून लोकांच्या आरोग्याची काळजी घेत असल्याबद्दल कृतज्ञता म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक विष्णू माने यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम पार पडला. फराळ आणि भेटवस्तूचे वाटप नायकवडी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार नायकवडी यांनी समाजाचा प्रत्येक घटक आपला आहे असे समजून त्यांना दीपावलीच्या सणात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न कौतुकास्पद आहे असे म्हटले. यावेळी माजी उपमहापौर नितीन सावगावे, अश्विन पाटील, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, सागर माने, आशुतोष धोत्रे, मुनीर मुल्ला, संजय पाटील संगाजे, सुमित पाटील, मेघना यादव, केडी पाटील, लक्ष्मीबाई माने, गणेश माने, डीजी मुलाणी, निलेश साखरे आदी उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मधील सफाई कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विधायक काम असेल, अनेक विधायक कामं त्यांनी केलेली आहेत. परंतु हे सर्व करत असताना राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात वावरत असताना समाजाचा प्रत्येक घटक हा आपल्या कुटुंबाचा घटक आहे हे समजून, हे मानून त्यांनाही आपल्यासोबत घेण्याची भूमिका त्यांची असते. आज आपण दिवाळीच्या निमित्तानं पाहतोय की आमच्या महापालिकेचे स्वच्छता कर्मचारीपासून इतर भागातले कर्मचारी सुद्धा त्यांनी यात सहभागी करून घेतले. सर्वांच्या बरोबर या ठिकाणी स्नेह फराळाचं आयोजन केलं. सर्वांना दिवाळीच्या निमित्तानं त्यांनी त्यांना गिफ्ट देण्याचंही काम त्यांनी केलं. फक्त एक आहे की यातली फराळ दिला आणि गिफ्ट दिलं हे महत्त्वाचं नाही, तर प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणात सगळ्या समाजातला प्रत्येक घटक आपला आहे आणि त्याला आपण सहभागी करून घेतलं पाहिजे आणि त्या सुखदुःखात आपणही त्यांच्याबरोबर ते सहभागी असले पाहिजे. म्हणून या भावनेनं त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि अनेकानेक या ठिकाणी प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे देखील सत्कार केले. सर्व या भागातले मान्यवर, आमच्या पक्षातले पदाधिकारी, मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे लोकांना एक विशेष आनंद असतो तेव्हा सगळेजण जीवन जगतात, सगळेजण आपापल्या राजकीय सामाजिक काय असेल ते करत असतात, पण आपल्याला कोण सामावून घेतं हा एक सर्वसामान्य सर्व जीवनाचा प्रश्न असतो. आणि त्या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर ते विष्णू माने.